नाव सांगा व कुठल्या
माझं नाव रामचंद्र बापु मदने उर्फ राजाभाऊ.
प्रभाग क्रमांक किती?
प्रभाग क्रमांक 1 ब, सर्वसाधारण जागा.
विजन काय असेल तुमचं?
विजन नगरपालिकेच्या वसा माझ्या प्रभाग हा वाड्या वस्त्याचा भाग आहे. हा वाड्या वस्त्याचा भाग आजपर्यंत हा अपेक्षित उपेक्षित राहिलेला आहे. तर त्या वाड्या वस्त्याचा भाग असेल, माझी नवीन वसाहत असेल, तिथं ड्रेनेजची व्यवस्था असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, लाईटचा प्रश्न असेल, तो सोडवण्यासाठी मी आता जनतेच्या आग्रहाखातीर अपक्ष अर्ज दाखल केलेला आहे. आणि मी सुरुवातीला शिवसेना पक्षातर्फे दाखल केला होता, आता जनतेच्या आग्रहाखातीर मी अपक्ष दाखल केलेला आहे.
Bluetooth mode.
ठीक.
मतदारांना हेच करणार की कामाचा माणूस, आपला माणूस, हक्काचा माणूस, रात्री अपरात्री कधी बोलवलं केलं, मोटरसायकलवरचा माणूस, काचेतला माणूस नाही. फोर व्हीलर मला चालवायला येत नाही. त्यामुळं राहिलेलं जे काय माझ्या आयुष्य असेल ते प्रभागातल्या सर्व बंधू भगिनींना मी समर्पित करतो आहे. त्यांनी मला भरपूर आशीर्वाद द्यावा ही माझी कळकळीची विनंती आहे.
ओके.
धन्यवाद.